Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार बलकवडे क्रीडा संकुलन नाशिक येथे एकोणीस वर्ष वयोगटातील मुली विभाग स्तरीय कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. यात राणीदानजी जैन माध्यमिक व श्रीमती कांताबाई जैन उच्च माध्यमिक विद्यालयातील एकोणीस वर्ष वयोगटातील सत्तावन्न किलो वजन गटात कुमारी गायत्री रणजित सोनेत विजयी होऊन राज्यस्तरावर तिची निवड झाली आहे. या निवडीबद्दल संस्थेचे चेअरमन संजय गरुड, जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन, संस्थेचे व्हाईस चेअरमन भीमराव शेळके, संस्थेचे सचिव सागरमलजी जैन, संस्थेचे सहसचिव यू यू पाटील, संस्थेचे कार्यालयीन सचिव दीपकरावजी गरुड, संस्थेचे शेंदुर्णी संस्थेचे सर्व संचालक मंडळ तसेच जैन फार्म वाकोद व्यवस्थापक विनोद सिंगजी राजपूत, गावचे सरपंच, पोलीस पाटील, पंचक्रोशीतील गावकरी, खेळाडूंचे पालक, शाळेचे मुख्याध्यापक एस टी चिंचोले, पर्यवेक्षक एन टी पाटील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वसतिगृहाचे कर्मचारी यांनी खेळाडूंचे कौतुक केले.
Yes sir. सध्या पुढची घ्या. गायत्री गायत्री गोसावी रेड कास्टूम, सर्वांनी कुलकर्णी. चला महेश सूर्यवंशी आणि जयेश पाटील, चला इकडे कोचिंग इकडे.
वजन गट पासष्ट किलो, गायत्री गोसावी रेड कास्टूम, रोशनी रेंद्रे नाशिक ब्लू.
दाबू नको रे, दहा झिरो करून.
पासष्ट किलो, रोशनी रेंद्रे.
त्याच्यानंतर ब्याऐंशी किलो अनुराग फडाके नाशिक रेड, ओम पगारे धुळे ग्रामीण ब्लू.
या बातमी येथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.